शाहू महाराजांना शिवसैनिक ताकदीने विजयी करतील, कारण हा आमच्या अस्मितेचा विषय आहे. मी त्यांच्या भेटीला आताच आलो, पण महाराजांच्या प्रचाराला आणि विजयी सभेला सुद्धा येणार आहे, असे वचन उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराज यांना दिले. तर या लढाईत आम्ही लढत असून त्यात यश मिळण्यासाठी मी आज शाहू महाराजांचे आशीर्वाद देखील घेतल्याचे मत ठाकरेंनी व्यक्त केले. कोल्हापूर लोकसभेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडून उमेदवारी निश्चित झाली आहे. फक्त त्यांच्या नावाच्या घोषणेच्या औपचारिकता बाकी आहे. या सर्व पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आज न्यू पॅलेसमध्ये शाहू महाराजांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ठाकरे अन छत्रपती घराण्याचे ऋणानुबंध. उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की, मी आज शाहू महाराजांचा भेट घेतली आहे. ठाकरे कुटुंब आणि छत्रपती घराण्याचे ऋणानुबंध माझ्या आजोबांपासून आहेत. मला आनंद आहे की ते ऋणानुबंध या पिढीतही आणि पुढील पिढीतही कायम राहतील.